मराठा म्हणण्याऐवजी एक OBC लाख OBC म्हणावं.
आज अंतरवाली सराटी इथे गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातल्या मराठ्यांची बैठक बोलावण्यात आली आहे आणि मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जरांगेंनी मोठा संघर्ष उभा केला आणि या संघर्षाला मोठं यश मिळालंय. राज्य सरकारनं त्यांच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या आहेत, त्यामुळे राज्यभरातल्या मराठा बांधवांमध्ये जल्लोषाचं वातावरण आहे आणि याच जल्लोषाची जरांगे पाटील विजयी सभा घेणार आहेत. यासाठी जरांगे पाटलांनी गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठ्यांची बैठक बोलावली आहे. दुपारी बारा वाजता ते मराठ्यांशी चर्चा करणार आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, रवी जयस्वाल आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. रवी, आज दिवसभराचे जरांगे पाटलांचे काय कार्यक्रम आहेत?
आपण जर बघितलं तर मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी Manoj Jarange पाटील यांनी मोठा संघर्ष उभा केला होता आणि मुंबईत केलेल्या आंदोलनानंतर या संघर्षाला मोठा विजय जो आहे तो जरांगे पाटील यांना मिळालेला आहे. मराठा समाजाच्या जे सगळे सोयरे शब्दाचा समावेश जो आहे तो जी आर मध्ये राज्य सरकारनं केलेला आहे. त्यामुळे राज्यभरातल्या मराठा बांधवांमध्ये एक प्रकारे आनंद उत्सव आहे. आंतरवाली सराटीतून हा संघर्ष जो आहे तो Manoj Jarange पाटील यांनी उभा केला होता आणि त्यामुळे आज या यशाच्या जल्लोषाची मोठी विजयी सभा घेण्यासाठी Manoj Jarange पाटील यांनी आज गोदापट्ट्यातील एकशे तेवीस गावातील मराठा बांधवांची बैठक बोलावलेली आहे आणि या बैठकीमध्ये विजयी सभा नेमकी कधी घ्यायची आणि केव्हा घ्यायची, कुठे घ्यायची याविषयी मराठा बांधवांशी जरांगे पाटील जे आहे ते चर्चा करणार आहे आणि या संबंधी सर्व नियोजन जे आहे ते करण्यात येणार आहे.
रवी, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी आणि या सभेसंदर्भातले सुद्धा अपडेट तुमच्याकडनं घेत राहू. भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांनी देखील मराठा आरक्षणावरती भाष्य केलं. जे म्हणतायत की ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लावलेला नाही, तर त्यांनी ओबीसींना समजावून सांगावं की आरक्षणाला कसा धक्का लागला नाही, असं पंकजा मुंडे म्हणाल्यात. तसंच एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी आता एक OBC लाख OBC म्हणावं असा सल्ला पंकजा मुंडेंनी जरांगेंना दिला.
तर कुणबी सर्टिफिकेट आल्यावर ऑटोमॅटिकली ओबीसीमध्ये हे लोक येणार असल्यामुळे ओबीसीला धक्का लागला नाही असं म्हणणं अयोग्य होईल. ओबीसीच्या राजकीय आरक्षणाला याच्यामुळे धक्का नक्कीच लागलेला आहे आणि त्यामुळे जे सत्तेत आहेत सगळे विराजमान ते जर म्हणतायत धक्का नाही लागला तर ते कसा हे त्यांनी ओबीसींना समजून सांगावं लागेल. पण ओबीसींनी संयमाची भूमिका घेतलेली आहे, मोठेपणाची घेतली आहे. आता जरांगे पाटलांनी ओबीसीत समाविष्ट करून घेतलं आहे, तर आता एक मराठा लाख मराठा म्हणण्याऐवजी एक OBC लाख OBC म्हणावं आणि ते वितुष्ट लोकांमधलं कमी करावं. म्हणजे आरक्षण घेऊन सुद्धा OBC मनाने नाही झाले तर फायदा होणार नाही. त्यामुळे त्यांचं OBC स्वागत आहे, संपूर्णपणे OBC व्हायला तयार व्हावं अशी माझी विनंती.